वारीच्या निमित्ताने प्रशासनाने वाहतुकीच्या नियमांमध्ये केलेल्या बदलांची माहिती आता आपण घेऊयात. दिनांक एकोणतीस जून रात्री चोवीस वाजल्यापासून ते दिनांक आठ जुलै रात्री चोवीस वाजेपर्यंत पुण्याकडून पंढरपूरकडे फलटण, नातेपुते, माळशिरस आणि वेळापूर मार्गे पंढरपूरकडे येणाऱ्या सर्व वाहनांची वाहतूक ही बंद राहील. सदर वाहतूक पुणे, बारामती, इंदापूर, टेंभुर्णी, पंढरपूर किंवा पुणे, यवत, इंदापूर, टेंभुर्णी आणि पंढरपूर अशी राहील. दिनांक एकोणतीस जून रात्री चोवीस वाजल्यापासून ते दिनांक आठ जुलै रात्री चोवीस वाजेपर्यंत पंढरपूर आणि सांगोलाकडून वेळापूर, माळशिरस, नातेपुते, फलटण आणि पुण्याकडे जाणाऱ्या सर्व वाहनांची वाहतूक बंद राहील. सदर वाहतूक पंढरपूर, टेंभुर्णी आणि पुणे अशी राहील. महाळुंग, श्रीपूर, बोरगाव आणि माळखांबी या दिशेकडून पालखी मार्गाकडे येणाऱ्या सर्व वाहनांना प्रवेश बंद आहे. वारी काळात पंढरपूर शहरातील बसस्थानके ही शहराच्या बाहेर हलविण्यात येणार आहेत. त्याबद्दलची माहिती आता आपण घेऊयात. पुणे, सातारा आणि मुंबईच्या दिशेने जायचे असल्यास पुणे सातारा पंढरपूर रोडवरील चंद्रभागा बसस्थानकावरून तुम्ही जाऊ शकता. कोल्हापूर, रत्नागिरी, मंगळवेढा, सांगली, सिंधुदुर्ग, सांगोला या ठिकाणी जायचे असल्यास जुना Kasegaon road I T I कॉलेजजवळील पांडुरंग बसस्थानकावरून तुम्ही जाऊ शकता. अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या ठिकाणी जायचे असल्यास पंढरपूर मोहोळ रोडवरील भीमा बसस्थानकावरून तुम्ही जाऊ शकता. नाशिक, जळगाव, अहिल्यानगर आणि धुळे या ठिकाणी जायचे असल्यास टेंभुर्णी रोडवरील विठ्ठल सहकारी साखर कारखाना येथील बसस्थानकांवरून तुम्ही जाऊ शकता. आता आपण शहराबाहेरून जाणाऱ्या जड वाहतुकीसाठी पर्यायी मार्गांची माहिती घेऊयात. अहिल्यानगरकडून येणारी वाहने टेंभुर्णी, मोहोळ, सोलापूर मार्गे विजापूरकडे जातील किंवा टेंभुर्णी, अकलूज, महूद, सांगोला, मंगळवेढा या पर्यायी मार्गे देखील विजापूरकडे जातील. तसेच विजापूरकडून येणारी वाहने सोलापूर, मोहोळ, टेंभुर्णी किंवा मंगळवेढा, सांगोला, महूद, अकलूज, टेंभुर्णी मार्गे अहिल्यानगरकडे जातील. पुण्यावरून येणारी वाहतूक विजापूरला जाण्याकरता वेळापूर, महूद, सांगोला, मंगळवेढा मार्गे विजापूरकडे जाईल. तसेच विजापूरवरून पुण्याकडे येताना मंगळवेढा, सांगोला, महूद, वेळापूर मार्गे पुण्याकडे येईल. या सर्व काळात एखादी संशयास्पद वस्तू, व्यक्ती अथवा वाहन आढळल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा. भाविकांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. तसेच आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास जवळच्या मदत केंद्राशी संपर्क करा किंवा एक एक दोन म्हणजेच एकशे बारा या नंबरवर संपर्क साधावा.
सोलापूर ग्रामीण पोलीस दल आणि जिल्हा प्रशासन आपल्या सेवेसाठी सज्ज आहे. आपणही पोलीस दलास सहकार्य करून हा सोहळा शिस्तबद्धरित्या संयमाने पार पाडावा ही नम्र विनंती.